नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण तेवीसवा भाग बघणार आहोत. सकाळचे आठ वाजले होते. खिडकीतून सूर्याची कोवळी सोनेरी हळदुली किरणे आत डोकावत होती. ते सोनालीच्या अंगावर पडले होते आणि तिचा पांढरा शुभ्र रंग सोन्यासारखा पिवळा धमक दिसत होता. लग्नात लागलेल्या हळदीने पिवळी झालेली ती त्याने पाहिलीच नव्हती, पण आज त्या सोनेरी सूर्यकिरणांनी त्याची तीही इच्छा पूर्ण केली होती. किती सुंदर दिसत होती ती. तो तिच्याकडे एकटक पाहत होता. हे दृश्य आज त्याला पाहायला मिळालं, कारण आज दोघेही बराच वेळ झोपले होते. रात्रीचा प्रवास आणि पहाटेचा गोड गोड प्रणय यामुळे झोप झालीच नव्हती. सोनाली अजूनही त्याच्या हातावरच डोकं ठेवून झोपली होती. त्याचा हात आता दुखू लागला होता, पण त्याला तिला उठू द्यायची नव्हती. झोपेत असताना काही नाही वाटलं, पण जागेपणी त्याच्या वेदना जाणवत होत्या. मग थोड्या वेळाने तो म्हणाला, सोनू, ए सोनू, उठ ना अगं, वाजले किती बघ ना. झोपू द्या ना अजून थोडा वेळ प्लीज. बरं ठीक आहे, तू झोप, पण मला तरी उठू देशील का नाही? नाही. असं म्हणून ती त्याला आणखीनच घट्ट चिकटली. ए अगं, हात भरून आलाय माझा, उठ ना. असू दे असू दे. काय असू दे? मला फॅक्टरीत जायचंय मॅडम. मग जावा की. कसा जाऊ? तू उठ ना माझ्या हातावरून. सोनाली मुद्दाम त्याचा हात सोडत नव्हती आणि तो काय स्वतःहून हात काढून घेत नव्हता. आता ती त्याला जास्तच बिलगली. नका ना जाऊ, झोपा की अजून थोडा वेळ. हा, अजून थोडा वेळ झोपा म्हणे. फॅक्टरीत जाऊन काम कोण करेल? मग नका करू काम, असेच झोपा माझ्याजवळ. फॅक्टरीत नाही गेलो, काम नाही केलं तर पैसे कसे मिळतील? नकोच पैसे, तुम्ही असताना पैसे कशाला हवेत? आता काय मला विकून सगळं साहित्य विकत घेशील का? पोटासाठी सामान आणायला तर पैसे लागतील ना? सोनाली हसायला लागली. इश्श, तुम्हाला कसं विकेन मी? आणि तिला श्रीदेवीचा जुदाई पिक्चर आठवला आणि हसू आलं. मग तिने भोळेपणात त्याला एक प्रश्न विचारला, का हो, पोटच नसते तर किती बरं झालं असतं ना? कोणी कामच केलं नसतं, भूकच लागली नसती आणि मग का काम करायची पण गरज पडली नसती. असं ती हसत म्हणाली. हो ना, पण काय करणार, भूक तर लागतेच ना. किती बरं झालं असतं ना, नवऱ्याच्या प्रेमाने पोट भरलं असतं तर. म्हणजे कसं लागली भूक की सारखं सारखं असं मिठी मारून बसता आलं असतं. त्याला तिचं हसू आलं आणि गालातल्या गालात हसत तो म्हणाला, नवऱ्याच्या प्रेमाने तुमचं पोट भरतं मॅडम, पण आमचं काय? असं ओ तिच्या डोळ्यात डोळे घालून तिला आणखीन घट्ट मिठी मारत म्हणाला आणि ती लाजून हसली. सॉरींना काहीही विचारलं तरी चावटपणा करायचा तो करतातच. इश्श, काय असं सकाळी सकाळी तुम्ही सुरू होता, चावटपणा करायचंच तुम्हाला भानच नसतं. आणि तू मगापासून मला इथे पकडून ठेवलंस कैद्यासारखं. त्याला चावटपणा म्हणतात, नाहीतर काय? तुम्ही काय कैदी आहात का? तुझ्या प्रेमळ नजरेने कैद केले आहे की मला, मग कैदीच आहे ना मी.
सॉरी बोलण्यात फारच तरबेज. शब्दांची संपत्ती अफाट. कुणाला ऐकणार नाही. शब्दांचे खेळ आणि नजरेची, बोटांची जादू करण्यात एकदम माहीर. तो पुढे म्हणाला, तुझं म्हणजे असं झालं की आपला म्हणजे बाबू आणि दुसऱ्यांचं कार्टं. आता हे काय नवीन? असं म्हणून ती हसायला लागली. अगं म्हणजे तू काहीही केलेलं सगळं चालतं आणि मी थोडंसं बोललो तर लगेच चावटपणा काय? आता ती हसत होती नुसतं. ऐक ना सोनू, चल उठू दे. वाटल्यास तू झोप, मी फॅक्टरीत आवरून जातो. आणि डब्याचं काय, आहेत की दोन चार बायका अजून बाहेर माझ्या, देतील की त्या आणून मला पंचपक्वानाचं ताट. जा जा खा त्यांचं पंचपक्वानाचं खा. ती लटक्या रागात म्हणाली. आता तूच नाही म्हटल्यावर मी काय करू बरं? ठीक आहे मग राहतो उपाशी. पण रात्री मात्र दिवसभर उपाशी राहिल्यावर उपास सोडायला एकदम झणझणीत पाहिजे हां. पुन्हा चावटपणा करत म्हणाला. इश्श, चला चावट कुठले, असं ती म्हणाली. मग आणखीन काही वेळ तसेच एकमेकांच्या मिठीत पडून होते आणि अचानक सोनाली हसायला लागली. का गं, काय झालं आता? काही नाही. अगं सांग की. काही नाही अहो, आठवलं काही तरी म्हणून. आता सांगते की नाही? असं म्हणून त्यानं तिला कमरेत हात घालून गुदगुल्या सुरू केल्या आणि ती खूप हसायला लागली. सांगते सांगते. आपण जेव्हा उटीला गेलो होतो ना तेव्हाचा किस्सा आठवला आणि हसायला आलं. कोणता? दुपारी त्या वेटरने डिस्टर्ब केलं म्हणून तुम्ही रात्री नो डिस्टर्बची पार्टी लावली होती. हा, मग त्यात काय हसण्यासारखं? तूच तर सुचवलं होतं की. अहो पण रात्री कोण येणार आहे तुम्हाला डिस्टर्ब करायला? दिवसा लावली तर ठीक आहे. हुशार माणसाच्या मेंदूचा एक कोपरा मूर्खपणाचा असतो असं म्हणतात ते असं. ए काही सांगू नकोस. त्याच पहाटेच्या तीन वाजता आला असता तो वेटर गरम पाण्याची बादली घेऊन आणि म्हणाला असता, साहब नहा लीजिए नहीं तो पानी ठंडा हो जाएगा. त्याचा अजूनही राग येतो मला. मूर्ख कुठला. रमण असं काही बोलला आणि सोनाली खूप हसायला लागली. आणि तुला इतक्या दिवसांनी हा शोध लागला म्हणजे तू तर न्यूटनची बहीणच निघालीस का गं? किती हुशार ना तू, मला मूर्ख म्हणतेस. नाही हो, तुम्हाला नाही मूर्ख म्हणाले. ए सोनू, फक्त एवढेच आठवतंय, आणखीन काही नाही का आठवत तुला? आणखीन काय? सोनाली आता मुद्दाम विषय टाळत होती, नाहीतर सॉरी पुन्हा सुरू होणार हे तिला माहीत होतं. आणि मग? रमण तिच्या डोळ्यात डोळे घालून पुन्हा खट्याळपणा करत म्हणाला, बरं तुला काही आठवत नसेल तर मी तुला आठवण करून देतो. असं म्हणून त्यानं तिच्या पोटावरून अलगद बोटं फिरवायला सुरुवात केली. तशी ती चला जावा तिकडे चावट, उठा आता, असं म्हणून त्याच्यापासून दूर पळायला लागली आणि त्याने तिला पाठीमागून कमरेत मिठी घालून पकडली. आता असं कसं सोडू तुला? आणि गाणं म्हणायला लागला. तेच जे त्यानं उटीला म्हटलं होतं, अभी ना जाओ छोडकर की दिल अभी भरा नहीं. आणि उटी.
मधील हनीमूनच्या गोड आठवणी जाग्या होऊन ती रोमांचित झाली. मग हळू आवाजात म्हणाली, अहो जाऊ द्या ना, डब्बा करायचा आहे तुमचा. अहां. आणि त्याला काहीतरी दिल्याशिवाय तो तिला सोडणार नाही म्हणून तिने त्याच्या ओठांवर ओठ टेकवून किस केला आणि तो विलोभनीय गोड गोड हसला. नाश्ता न बनवता डायरेक्ट ती स्वयंपाक करत होती. का गं सोनू, आज नाश्ता का नाही? पहाटे पहाटे झाला की नाश्ता, असं ती हसून म्हणाली. वा वा, काय उत्तर आहे, माझी स्टुडंट आता तयार झाली, असं म्हणत त्याने फळं कापलं. तिला एक घास, तो एक घास असं फळ संपवलं आणि त्याने एफ एम लावला आणि त्यावर गाणं लागलं होतं, जादू तेरी नजर खुशबू तेरा बदन, तू हा कर या ना कर तू है मेरी किरण. आणि सोनाली भूतकाळात हरवून गेली. रमण तिला घरी घेऊन आला, पण ती त्याच्याशी बोलत नव्हती. फुगून बसली होती. त्याचं काहीच ऐकत नव्हती. मुद्दाम आडमुठेपणा करायची. तिला तिथं राहायचं नव्हतं, कारण तिच्या मनात तो नव्हताच. पण रमणरावांना मात्र खात्री होती. खात्री कसली, आत्मविश्वास होता की एक ना एक दिवस ती त्याला स्वीकारणारच. पण तो स्वतः तिची मनधरणी करत नव्हता. उलट तिच्या वरचढ आगाऊ वागायचा. तू स्वतःला काही हिरोईन समजतेस का? तुझ्यापेक्षा कितीतरी जास्त हॉट आणि सुंदर मुली माझ्या मागे लागतात. जास्त भाव खाऊ नकोस, असं म्हणून तिला चिडवत होता. आणि ती तो नसला की स्वतःकडे आरशात बघून म्हणायची, इतकी वाईट आहे का मी? तो दिसायला रुबाबदार, हँडसम आहे, स्मार्ट आहे, यात वादच नव्हता. मग तीच तिला कळायचं नाही की त्याच्या बोलण्याचा तिच्यावर का इतका परिणाम होतोय. सीधी उंगली से घी नहीं निकला तो उंगली टेढ़ी करनी पडती है, असं म्हणतात ना, तशी स्टाईल होती रमणरावांची. तिला वाटायचं मी रुसले फुगले रागावले तर तो मला लाडीगोडी लावेल, माझी मनधरणी करेल, सगळं माझ्या मनासारखं करेल, बेडवर घेऊन स्वतः जाईल, माझ्यासाठी झुरेल. पण कसलं काय, उलट तोच तिला त्याच्याप्रमाणे वागायला भाग पाडायचा. सोफ्यावर झोपवलं तिला. तुला जेव्हा नवऱ्याची गरज वाटेल तेव्हा बेडवर ये, पण माझा मनापासून स्वीकार करशील तेव्हाच ये, तुझं स्वागत आहे. तो तिला हातही लावेना. नवी नवरी, इतकी सुंदर बायको, पण त्यानं नुसतीच घरात आणून ठेवली तिला. असं करून तो तिचीच परीक्षा घेत होता. पण तिनंही त्याचा स्वीकार करायचा नाही असं ठरवलं होतं. आणि एक दिवशी बेडरूममध्ये असताना तिला म्हणाला, आज आपण बाहेर जाऊया, तयार राहा. ती नाही म्हणाली आणि रागाने लालबुंद होऊन टपोरे डोळे आणखीनच मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. तिच्या त्या नजरेनेच तर त्याला घायाळ केलं होतं आणि आता तिच्या नजरेचा तीक्ष्ण बाण त्याच्या काळजाच्या आरपार गेला होता. आणि त्यानं चावटपणा करत मोबाईलवर हेच गाणं लावलं.
जादू तेरी नजर खुशबू तेरा बदन. तोही तिच्याकडे एकटक बघत होता. ती त्याच्या डोळ्यात प्रथमच अशी एकटक बघत होती आणि नजरानजर होताच त्याच्या नजरेतील विश्वास, प्रेम तिला त्यावेळीच कळालं होतं. तीही त्याच्या डोळ्यात हरवून गेली. पण पुढच्या क्षणी पुन्हा मॅडमचा आडमुठेपणा तसाच सुरू. मग काय, रोज सकाळी, दुपारी, संध्याकाळी तो घरी असला की एकच गाणे, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण. कधी कधी तर नुसता शिट्टी वाजवून हेच गाणं म्हणायचा. ही साहेबांची मनधरणी करण्याची अनोखी पद्धत होती. आता सोनालीसुद्धा गालातल्या गालात हसायची, पण त्याला न दिसू देता. पण तिच्या नजरेचं काय? तिची नजर लगेच त्याला जाऊन चहाडी करायची. त्याला तिच्या मनातलं सगळं सांगायची. त्यानं तिला चॅलेंजच दिलं होतं की तू स्वतःहून माझ्या मिठीत येशील. आणि सोनालीला तो त्याचा अति आत्मविश्वास वाटत होता. कारण या जन्मात तरी ती त्याला पती मानणार नव्हती. तो उत्तम स्वयंपाक बनवायचा. ती रुसली होती म्हणून तोच करायचा आणि तिलाही जबरदस्ती खाऊ घालायचा. तिला उपाशी राहण्याचा सुद्धा हक्क नव्हता. ती त्याच्या जबरदस्तीच्या प्रेमाने हैराण झाली होती. स्त्रीचं हक्काचं व्यासपीठ म्हणजे तिचं किचन. ती किचनमध्ये रमली की संसारात आपोआप रमते हे हुशार रमणच्या लक्षात आले. त्यानं भाजीत मीठ कमी टाकलं, चपात्या करपवल्या. शी, या भाजीत मीठच नाही, अशी सोनाली म्हणाली. काय करायचं, इतर नवऱ्यांसारखं माझं कुठं नशीब इतकं चांगलं. बायको नवऱ्याला किती छान स्वयंपाक करून खायला घालतात, पण इथे तर बसून आयतं खाणारी बायको मिळाली. उगीच आणली तुला पळवून. दुसरी केली असती तर निदान जेवण तरी घातलं असतं मला. हिला काही येतच नाही असं दिसतंय. आणि सोनालीला राग आला. ती मनात चिडून म्हणाली, आता मी म्हणाले का मला पळवून म्हणून आणली? ती आणली आणि वरून असं बोलतात का? तोंडाने अजिबात नाही म्हणत की जेवण बनव. किती दुष्ट आहे हा. याला काय वाटतं, मला काही येत नाही की काय? आणि मग तो संध्याकाळी जेव्हा घरी आला तेव्हा घरभर अगदी घमघमाट सुटला होता. सोनालीने खूप सुंदर स्वयंपाक केला होता. रमणरावांची मात्रा अगदी बरोबर लागू पडली होती. आणि जेवण करताना सॉरी गालातल्या गालात हसत होती. तरीही जास्त चव नाही जेवणाला असा तिखट शेरा दिला स्वारींनी. चव नाही तर बोटं चाटून पुसून कशी खाल्ली? निर्लज्ज कुठला, साधं कौतुक पण करेना. सोनाली आता त्याच्या कौतुकाची अपेक्षा करत होती. पण रमणराव मात्र एखाद्याची खोड मोडण्यात फारच पटाईत. त्यानं तिचं कौतुक नाही केलं, पण आज पहिल्यांदा ती स्वयंपाक करणार अशी त्याला पूर्ण खात्री होती. म्हणून तिचं बक्षीस संध्याकाळी.
घरी येतानाच घेऊन आला आणि गुपचूप कपाटात आणून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी तिला वाटलं आता तो बनवेल जेवण किंवा बाहेरून मागवेल, पण तो म्हणाला, बायको असताना मी किचनमध्ये जाणार नाही, बाहेरचं तर अजिबात खाणार नाही. तिचा तिला त्याचा राग आला, मी का याच्यासाठी जेवण बनवू रोज, म्हणून तिने टाळलं. पण खरंच तो उपाशी राहिला आणि तीही. मग सोनालीने तेव्हापासून किचन सांभाळलं. ते आज तागायत त्याच्या घराला ती आपलं घर मानत नव्हती, पण ती आता हक्काने किचनमध्ये वावरत होती. आणि असं करता करता त्यानं कधी तिला त्यांच्यात आणि त्याच्या संसारात गुंतवून टाकली हे तिलासुद्धा कळलं नाही. आणि मग तिची अवस्था ना ना करते प्यार है में कर गई अशीच झाली. आणि हे आठवून तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिनं चेहरा फिरवला. त्याला तिचे अश्रू दिसू नयेत म्हणून जुन्या आठवणी जाग्या झाल्या की ती भावूक व्हायची, पण त्यानं ओळखले की ती का इमोशनल झाली आहे. आणि त्याने तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली आणि खट्याळपणा करत पुन्हा गाऊ लागला, तू हा कर या ना कर, तू है मेरी किरण. आणि ती त्याच्या मिठीत शिरून गोड गोड हसायला लागली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा एपिसोड? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.